त्याच्यावर घाला घातला जातोय. जो आमचा कोकणाचा हापूस आंबा, जो आमचा कोकणाचा हापूस आंबा आहे, जो जगाच्या पाठीवर आमच्यासारखा दर्जेदार हापूस आंबा, आमच्यासारखा चविष्ट हापूस आंबा, आमच्यासारखा कलरला उत्कृष्ट असलेला हापूस आंबा, आमच्यासारख्या आंब्याची एकदा का चव घेतल्यानंतर त्या आंब्याची कोणी बरोबरी करू शकत नाही जगाच्या पाठीवर, त्या हापूस आंब्याला दोन हजार अठरा साली जी आय मानांकन मिळालं. आज त्या हापूस आंब्याचं जी I G I मानांकन काढून घेण्याचा या ठिकाणी डाव खेळ खेळला जातोय. जी आय मानांकन खेळ डाव खेळला जातोय. वलसाड आंब्याला हापूस आंब्याचा दर्जा का, कशा करता, काय संबंध त्याचा? आज चारशे पाचशे वर्षापूर्वीपासूनचा आमचा आंबा आहे, जे आमचं आहे, जे आमचं फळ आहे, जे आमचं पॅटर्न आहे, जे आम्हालाच असलं पाहिजे, त्याच्यावर घाला घालायचा त्या ठिकाणी कशा करता? कोकण एक तर काय मागत नाही, तुम्ही त्यांना आर्थिक मदत काय करत नाही, केली तर तुमची सरकार मदत बुडवत नाही, तुम्ही त्या ठिकाणी कर्ज आम्ही घेत नसल्यामुळं बँकेचं रिशेड्युलिंग केलं तर त्याचा त्याला उपयोग होत नाही का? कशा पद्धतीनं? आज मला परवा दिवशी कोणाची तरी एखाद्या जबाबदार मंत्र्याची मी मुलाखत बघितली, मी नाव या ठिकाणी घेत नाही, त्यांनी सांगितलं काय त्यांनी होणार आहे, काय फरक पडतोय, शेवटी आमच्या हापूसची देवगडची चौथी चव, आमच्या रत्नागिरीची चौथी चव कोणालाच येणार नाही. हे हे असले नाही असले तकलादून अशा प्रकारचे पळकाडू उद्गार मंत्र्यांना शोभत नाहीत. का, कशा करता? ज्या वेळेला आपल्या हापूस आंब्याच्या नावावर कर्नाटकचा आंबा मार्केटमध्ये येतो त्यावेळेला सरकार असेल, आम्ही असेल, आमचे बागायतदार असतील, आमचे फळ विक्रेते असतील, हे तुटून पडतात. का? तर आमच्या हापूसचं नाव हे कर्नाटक आंब्याच्या नावाखाली बदनाम होता कामा नये. आणि म्हणून वलसाडला कुठल्याही परिस्थितीमध्ये हापूस आंबा असे हापूस हा शब्द देऊ नका अध्यक्ष महोदय, आणि आमच्यावर अन्याय करू नका.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा भास्करराव, कन्क्लूड करा.
तुम्हाला गुजरातला काय द्यायचं असेल ते आणखीन काय ते द्या, काय द्यायचं ते द्या, जमलं तर तुम्ही पण तिकडे जाऊन राहा, काय फरक पडत नाही. परंतु आमचा जो हापूस आंबा आहे, जो आमचा अधिकार आहे, जो आमचा हक्क आहे, जो आमचं पेटंट आहे, त्याला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय तशाच पद्धतीने राहू द्या, अशा प्रकारची विनंती करतो.
कन्क्लूड करा.